इथं राहायचं का तुला?
तुझ्या आईला शब्द जर काढला तोंडात ना नीट लायकीत राहा.
मग काय लावायला नाटक तू?
लाव बरं हात, चल हात लाव, लाव हात तू.
हा लाव मला, हा लाव आता, लाव लाव
माझा
विषय काय?
लाव. काय विषय, काय विषय?
तुझ्या नीट राव का तिथं राहा, इथं राहतो ना सांग तू नीट राहा.
इथं राहायचं का म्हणतोय? इथं राहायचं का म्हणजे? हा
काय
काय विषय नव्हता आमचा.
काय
गाडीचा धक्का लागला त्याच्या.
हा अरे तू टाका लागला म्हणजे मागे राहतो तू.
तुला अजून सांगतो मी. कुठं तर माग ए ए तर मागे कुठला आहे तू?
त्यानं काय केलं, धक्का गाडीचा लागला, आरसा आत गेलाय. बघ मागं
नीट राहायचं कधी भाऊ. तुझ्या आजानं सेवा केली म्हणून मी गप आहे, नाही तुमच्या माझं मान मुरगाईल हो. मी नाटक करतो ना फडफड फडफड जोर त्याच्या त्याच्या अवकात ना अजून पुढे यायची. नीट राहायचं इथं लायकीत.
भांडणं बिणणं काय नाही, ते गाडी चालला होता आम्ही, ते गाडीचा कट लागला होता. मग ते रणवीर भाईला बोलिलं होतं. त्या त्या पोराचं काय मला नाव माहित नाही. रणवीर भाई इथं आलतं.
सातपुते रोहन आणि सातपुते नानाला बोलव नाही तर कुणाला बी बोलव.
नाही नाही, तुझं नाव माहित. रणवीर भाई, रणवीर भाई इथं आलतं.
नीट राहा हो.
एक मिनिट, वडील आहे.
काय गरज नाही मला बोलायची कुणाला. तुझ्या तुझ्या लेवलनं राहा फक्त, लय सापरू नका तुम्ही हो.
आमचा काय विषय नव्हता.
नीट राहा, नाटक करू नको.
कशाला माघारी आलतो? विषय नव्हता तर माघारी आला की
कुठं
ए भांडण करायची का तुला?
रिवर्स मारून.
भांडणं बिंडणाचा विषय नव्हता आमचा.
मग नीट राहा, चल सोड घरी. नीट राहा आपल्या इथं सुरक्षित.
ए घे रे दादाराव गाडी घे.
हॅलो,
इथं राहून सुद्धा सुरक्षित आहे ह्याचा विचार करा फक्त. फक्त आजोबाची कृपा आहे तुमच्या, बाकी कुणाची नाही.
चला मला लावतो.
फक्त तुझ्या आज्याची कृपा आहे हो, दोघाच्या बी.
घे.
नाही नाही
फक्त तुमच्या आजोबाची कृपा आहे, तुमच्या आजोबाची कृपा आहे म्हणून तुम्ही नीट आहे, सुरक्षित आहेत हो. नाहीतर तुमच्या उभाट्याने मागच परत जर वाकडं पाऊल टाकलं ना फत्याचं नव्हतं तरी तुलाही माहिती आहे परत काय असतं माझ्यापाशी. गेलं राजकारण बीजकारण माझ्या काय सुद्धा बघत नाही पुढे मागं, माहित आहे ना? एवढा सोपन सुद्धा पुढे असं उभं नाही.
हो पुढे घ्या काय हे दादाराव गाडी घे घे.
काय नीट अवकाशीत राहायचं. वर्ष झालं तुमची बघतो नाटकामुळे, तुझ्या बापाची बी आणि तुझी बी. नीट राहायचं. तुम्हाला राजकारण करायचं ना बिंदास करायचं, बिंदास कर, बारबुल्याचं कर, स्वप्नाचं कर. वाकडं पाऊल जर टाकलं तर फत्याचं नव्हतं होईल आणि ह्याला जबाबदार तुम्ही असताल. तुलाही माहिती आहे झेपणार आहे का मी? झेपणार आहे का? झेपणार आहे तुम्हाला? झेपणार आहे का तुम्हाला? झेपणार आहे का?
रणवीर भाई आपला काही विषय नव्हता.
झेपणार आहे का? उत्तर दे. झेपणार असलं तर चल.
तुम्ही बारकेला झेपत ना.
मग नीट लायकीत राहा. सुरक्षित तू कुठं राहतो?
इथंच राहतो.
सुरक्षित आहे ना? कशामुळे आहे हा तेवढंच फक्त लक्षात.
सुरक्षित आहे काय विषय आजमुळे.
तुझ्या आज्याची पुण्य आहे म्हणून तुझ्यावर हात उचलल्यात माझं.
जा तुम्ही.
ज्या दिवशी माझं डोकं हलल त्या दिवशी इसरल मी, पुण्य इसरल मी सगळी जुनी ती इसरायला लावू नका.
अरे घे रे.
फक्त तुझ्या रामभाऊची फक्त पुण्य आहे तुमच्या घरावर. तुझ्या आज्यानं लय केलंय पार्टीसाठी म्हणून आम्ही गप्प आहे. ज्या दिवशी सरकल त्या दिवशी विषय संपल झाला हो.